नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे अंगणवाडी मुख्यसेविका, मागील वर्षी झालेले पेपर या व्हिडिओमध्ये आपण काही कव्हर करणार आहोत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, राजीव गांधी किशोरवयीन मुलीच्या सक्षमीकरणासाठी सबला योजना देशातील किती निवडक गावामध्ये कार्यान्वित आहे? राजीव गांधी किशोरवयीन मुलीच्या सक्षमीकरणासाठी सबला योजना देशातील किती निवडक गावामध्ये कार्यान्वित आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोनशे पाच गावामध्ये कार्यान्वित आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये महिला धोरण तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये महिला धोरण तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे महाराष्ट्र, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, पाच वर्षाखालील मुलांच्या मृत्यूस मुख्यत्वे कोणता रोग कारणीभूत आहे? पाच वर्षाखालील मुलांच्या मृत्यूस मुख्यत्वे कोणता रोग हा कारणीभूत आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अतिसार, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, वय वर्षे सहा ते चौदा वर्षाच्या प्रत्येक बालकाच्या शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणारे प्रत्येक पालकाचे कर्तव्य सांगणारे कलम कोणते आहे ते आपल्याला सांगायचे आहे. वय वर्षे सहा ते चौदा वर्षाच्या प्रत्येक बालकाच्या शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणारे प्रत्येक पालकाचे कर्तव्य सांगणारे कलम कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कलम एकावन्न क हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, भारतात स्वातंत्र्यपूर्वी कोणी किंडरगार्टन बाल उद्यान शाळेची स्थापना केलेली आहे? भारतात स्वातंत्र्यपूर्वी कोणी किंडर गार्डन बाल उद्यान शाळेची स्थापना केलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे डॉक्टर ॲनी बेझंट यांनी, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, सामान्य प्रसूतीनंतर नवजात शिशुला मातेचे दूध तासात द्यावे लागते. सामान्य प्रसूतीनंतर नवजात शिशुला मातेचे दूध तासाला द्यावे लागते. प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अर्ध्या तासाला द्यावे लागते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, देवदासीसाठी बीज भांडवल योजनेअंतर्गत रुपये पस्तीस हजार पर्यंतचे कर्ज राष्ट्रीयकृत बँकेमार्फत किती टक्के दराने मिळू शकते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. देवदासीसाठी बीज भांडवल योजनेअंतर्गत पस्तीस हजार रुपयाचे कर्ज राष्ट्रीयकृत बँकेमार्फत किती टक्क्याने मिळू शकते?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे प्रतिवर्ष नऊ टक्क्याने मिळू शकते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, नारी शक्ती पुरस्काराची रक्कम किती आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, नारी शक्ती पुरस्काराची रक्कम किती आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एक लाख रुपये हे नारी शक्ती पुरस्काराची रक्कम आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, नारी शक्ती पुरस्काराची कधी दिला जातो? नारी शक्ती पुरस्कार हा कधी दिला जातो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे आठ मार्च एकोणीसशे एक्क्याण्णवला नारी शक्ती हा पुरस्कार दिला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, भारतामध्ये पहिले राष्ट्रीय बाल धोरण कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आले होते? भारतामध्ये पहिले राष्ट्रीय बाल धोरण कोणत्या वर्षी हे जाहीर करण्यात आले होते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, महाराष्ट्रात महिला धोरण दोन हजार एक नुसार महिला सक्षमीकरण समितीचे गठन केले गेले, ते, ते त्याचे अध्यक्ष कोण असतात? महाराष्ट्रामध्ये महिला धोरण दोन हजार एक नुसार महिला सक्षमीकरण समितीचे गठन केले गेले, त्यांचे अध्यक्ष हे कोण होते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे माननीय मुख्यमंत्री होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, बाल न्यायालय म्हणजे बाल न्याय अधिनियम दोन हजार अंतर्गत विधी संघर्षग्रस्त बालकासाठी राज्यात ठिकठिकाणी कोणते गृह उभारण्यात आलेले आहेत? बाल न्यायालय अधिनियम दोन हजार अंतर्गत विधी संघर्षग्रस्त बालकासाठी राज्यामध्ये ठिकठिकाणी कोणते गृह उभारण्यात आलेले आहेत? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बालगृहे स्थापन करण्यात आलेली आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दिल्ली या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, अंगणवाडी सेविकासाठी शिक्षणाची पात्रता काय आहे? अंगणवाडी सेविकासाठी शिक्षणाची पात्रता काय असते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दहावी पास हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, एकोणीसशे चोवीस मध्ये पुणे येथील कौटुंबिक उपासना मंडळाची स्थापना कोणी केलेली आहे? एकोणीसशे चोवीस मध्ये पुणे येथे कौटुंबिक उपासनाची स्थाप मंडळाची स्थापना ही कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी एकोणीसशे चोवीस मध्ये पुणे येथे कौटुंबिक उपासना मंडळाची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोन हजार सात या वर्षी करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्षे कोणते वर्ष म्हणून जाहीर केलेले आहे? संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्षे कोणते वर्षे जाहीर केलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे आंतरराष्ट्रीय महिला वर्ष हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, संयुक्त राष्ट्रसंघाने तीन कलमी मानवी अधिकाराची घोषणा ज्या दिवशी केली तो दिवस म्हणजे डॅश आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने तीन कलमी मानवी अधिकाराची घोषणा ज्या दिवशी केली तो दिवस म्हणजे डॅश आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, व्हिटॅमिन एचा पहिला डोस मुलाला कधी दिला जातो? व्हिटॅमिन एचा पहिला डोस मुलाला कधी दिला जातो? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नऊ ते बारा महिन्याला दिला जातो. काय बा नऊ ते बारा महिन्याला हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, I C D S अंतर्गत अंगणवाडी केंद्रांना कोणत्या प्रकारचे सहाय्य दिले जाते? I C D S अंतर्गत अंगणवाडी केंद्रांना कोणत्या प्रकारचे सहाय्य दिले जाते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे आरोग्य सहाय्य हे दिले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, पोलिओची लस किती वर्षाखालील मुल बालकासाठी दिली जाते? पोलिओची लस किती वर्षाखालील बालकांना दिली जाते? ऑप्शन क्रमांक तीन सॉरी ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पाच वर्षाखालील बालकालाही पोलिओची लस दिली जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, कन्या विवाह योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? कन्या विवाह योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मध्य प्रदेश या राज्याने कन्या विवाह योजना ही सुरू केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, गलगंड हा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? गलगंड हा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे आयोडीनमुळे गलगंड हा रोग होतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णव साली झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, बालसंगोपनात कोणता घटक सर्वात महत्त्वाचा आहे? बालसंगोपनात कोणता घटक हा सर्वात महत्त्वाचा आहे?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सर्व पर्याय महत्त्वाचे आहेत. एक नंबर आहे शिक्षण, दोन नंबर आहे शारीरिक विकास, तीन नंबर आहे मानसिक विकास. म्हणजे वरीलपैकी सर्व आपले महत्त्वाचे ऑप्शन आहेत. ऑप-, प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, पंतप्रधान सॉरी प्रधानमंत्री मातृवंदना योजना कोणत्या गटासाठी आहे? प्रधानमंत्री मातृवंदन योजना ही कशा गटासाठी आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे गर्भवती महिलांसाठी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, योग्य प्रतीच्या ब्लिचिंग पावडरमध्ये क्लोरीनचे प्रमाण डॅश डॅश इतके असावे. योग्य प्रतीच्या ब्लिचिंग पावडरमध्ये क्लोरीनचे प्रमाण हे डॅश डॅश असावे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तेहतीस टक्के असावे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, रेबीज हा आजार डॅश डॅश प्राणी चावल्यामुळे होतो. रेबीज हा आजार डॅश डॅश प्राणी चावल्यामुळे होतो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कुत्रा चावल्यामुळे रेबीज हा रोग होतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, सर्वात कमी लिंग गुणोत्तर असणारे भारतातील राज्य कोणते आहे? सर्वात कमी लिंग गुणोत्तर असलेले भारतातील पहिले राज्य कोणते आहे? सॉरी राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे हरियाणा हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे मित्रांनो, लाडकी बहीण योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? लाडकी बहीण योजना ही कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे महाराष्ट्र हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.